हे मिरी.
मला वाटतंय आज आपण सीड बरोबर त्याच्या विद्यापीठात जावं.
तुला माहिती आहे ना, उंदीर असायचा फायदा म्हणजे आपल्याला काहीही करायची गरज नाही. ना शाळेत जायची, ना कॉलेजमध्ये जायची, ना कामावर जायची.
झोपू दे ना मला. अरे मी तुला इतर उंदरांपेक्षा प्रगत व्हायला सांगतोय, कारण सीडच्या विद्यापीठात देशभरातील सर्वात मोठी प्रयोगशाळा आहे कॉम्प्युटरची.
अरे मग तू हे आधीच का नाही बोललास? आपण केव्हाच गेलो असतो. चल चल चल. तिरी, अरे हे बघ, ही जागा तर कॉम्प्युटरचं मंदिरच वाटतीये.
ही अभ्यासिका आहे. इथे मुलं अभ्यास करतात. त्यामुळे पोरांनो, इथे अजिबात आरडाओरडा करू नका.
बरं झालं त्याने तुला बजावलं. चल आता आत बघूयात.
तिरी, मला कळत नाहीये एवढा सगळा कॉम्प्युटरचा डेटा हे कसा साठवत असतील, कारण खूप डेटा असेल ना, आणि प्रत्येकाला त्याची गरज लागत असेल.
बरोबर आहे, पण मला असं वाटतं या प्रश्नाचं उत्तर आपल्याला त्या खोलीत सापडेल. मिरी, इथे फक्त अधिकृत व्यक्तींनाच प्रवेश आहे. मी तुला आत तर नेतोय, पण मला वचन दे की तू कशालाही हात लावणार नाहीस.
नक्कीच, मी वचन देतो.
हे बघ मिरी, ही असते सर्व्हर रूम. तू पहिल्यांदाच पाहतोयस ना?
हा मिरी, त्या रचून ठेवलेल्या सर्व्हर्सकडे बघ. हे सगळा डेटा इथेच साठवतात का रे?
हे बघ मिरी, एवढा मोठा डेटा विविध फॉर्मॅट्सवर साठवला जातो आणि गरजेनुसार विविध तंत्रज्ञानाचा यासाठी वापर केला जातो.
मग मी डेटा कुठे साठवायला हवा जर मला तो त्वरित पाहिजे असेल तर?
अशा प्रसंगी मिरी, डेटा सर्व्हरमध्ये साठवला जातो, जे प्रामुख्यानं त्यासाठीच बनवलेले असतात. त्यांनाच फाईल सर्व्हर असे म्हणतात.
ते उच्च दर्जाच्या प्रोसेसर्स आणि उच्च क्षमतेचे हार्ड ड्राईव्ह वापरून खास डेटा साठवण्यासाठीच तयार केलेले असतात.
म्हणजे मग अनेक हार्ड ड्राईव्ह आहेत हे लक्षात घेता त्यांच्यामध्ये रेड तंत्रज्ञानाचा वापर केला जात असेल. म्हणजे एखाद्या ड्राईव्हमध्ये बिघाड जरी झाला तरी डेटा सुरक्षित राहील.
तुझं म्हणणं बरोबर आहे मेरी, पण तुला माहीतच आहे की RAID red मुळे वेग कमी होतो आणि म्हणून मेरी, हा IT प्रमुखाचा निर्णय असतो की RAID red वापरावे की नाही आणि जर वापरायचे असेल तर कुठल्या प्रकारचे वापरावे.
हे तिरी, ते बघ, त्यांच्याकडे किती मोठा गाण्यांचा संग्रह आहे आणि तो त्यांनी रचून ठेवलाय.
मेरी, मान्य आहे की त्या कॅसेट टेप्स आहेत, पण त्यात गाणी साठवलेली नाही.
हा डेटा साठवायचा अजून एक प्रकार आहे असं म्हणू नको आता.
हो, अगदी तसंच आहे. खरं म्हणजे जेव्हा खूप जास्त डेटा साठवायचा असतो तेव्हा तो अशा प्रकारच्या टेप्सवर साठवला जातो आणि खास प्लेयर्सच्या मदतीने तो पुन्हा वाचला जातो.
तू जेव्हा खूप सारा डेटा असं म्हणतोस म्हणजे नक्की किती डेटा?
मेरी, टेप्सची क्षमता 20 टेराबाईट ते 411 पेटाबाईट इतकी असते. मेरी, चिंता करू नको, डेटामुळे तू मरणार नाहीस. आणि हो, हा डेटा खरंच खूप मोठा आहे, पण एवढे सर्वजण जेव्हा कॉम्प्युटर वापरत असतील तेव्हा खरंच आहे की त्यातून निर्माण होणारा डेटा देखील तेवढाच मोठा असेल.
तिरी, मला वाटतं आपण निघावं आता. सीडचा क्लास संपला असेल आणि मला भीती वाटतीये एवढ्या सगळ्या डेटाची.